यासाठी आपण Ullas नावाचे ॲप्लिकेशन गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या. ते ओपन करा. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होणार आहे. या ठिकाणी लँग्वेज आपल्याला सुरुवातीला सिलेक्ट करावी लागेल. यापैकी हिंदी आणि इंग्रजी या दोन लँग्वेज दिसतील. दोन्हीपैकी कोणतीही लँग्वेज जी तुम्हाला समजत असेल त्यावरती आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर लँग्वेज आपण चूज केल्यानंतर खाली तुम्हाला सिलेक्ट लँग्वेज कंटिन्यू अशा प्रकारचा एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा.
Welcome to the Ullas Survey app.
त्यानंतर पुढे आपल्याला Surveyor log in हा जो ऑप्शन आहे तर हा ऑप्शन या ठिकाणी सुरुवातीला एक नंबरला दिसणार आहे.
Please select any one out of the given options.
तर ज्या शिक्षकांनी या ठिकाणी सर्वेअर म्हणून आपली नोंदणी केली असेल, म्हणजे सर्वेक्षण करणार आहेत असे शिक्षक, तर यांनी सर्वेअर लॉग इन यावरती click करायचं आहे.
To conduct the survey, press the icon given below.
त्यानंतर खाली आपण continue यावरती क्लिक करायचे. त्यानंतर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर या टाकायचा आहे आणि गेट ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. तर यासाठी एक लक्षात ठेवा की ज्या शिक्षकाला सर्वेक्षणाचं काम करायचं असेल किंवा Ullas ॲप्लिकेशनवरती असाक्षरांची माहिती नोंदवायची असेल तर अशा शिक्षकांनी मुख्याध्यापकांच्या लॉग इनवरून सर्वे सर्वेअर अशी स्वतःची नोंद करणं गरजेचं आहे. म्हणजे जो मोबाईल नंबर आपण त्या Ullas वेबसाईटला मुख्याध्यापकांच्या लॉग इनमधून नोंद नोंदणीकृत करणं गरजेचं आहे, तरच ओ टी पी येणार आहे, अन्यथा ओ टी पी येणार नाही. आणि अशा शिक्षकांना सर्वेअर म्हणून कशाप्रकारे मुख्याध्यापकांनी जोडायचं किंवा त्यांची नोंदणी करायची यासाठीचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवला आहे. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तो व्हिडिओ पहा आणि त्याप्रमाणे आपल्या शाळेतील शिक्षकांची नोंदणी तुम्ही करू शकता. आता या ठिकाणी सर्वेक्षण करणाऱ्या शिक्षकांनी आपला जो नोंदणीकृत मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी टाकून गेट ओ टी पी यावरती क्लिक करून पुढची प्रोसेस करायची आहे. ओ टी पी टाकून आपण व्हेरीफाय केलं की या ठिकाणी आपला अशा प्रकारे लॉग इन होईल. या ठिकाणी शाळेचा डॅशबोर्ड दिसेल, म्हणजे शाळेचं नाव दिसणार आहे. त्यानंतर खाली सर्वे डिटेल्स दिसणार आहे. आपण ज्या असाक्षरांची नोंदणी केली त्यांची संख्या या ठिकाणी पण दिसणार आहे. तर या ठिकाणी जो पहिला ऑप्शन आहे तो पहा, जे असाक्षर असतील म्हणजे या ठिकाणी नॉन लिटरेट, तर त्यांची आणि जी आपण काय नोंदणी करणार त्यांची संख्या या ठिकाणी पहा टोटलमध्ये दिसणार दिसणार आहे. त्यानंतर खाली जो ऑप्शन आहे तो स्वयंसेवकांचा आहे, म्हणजे व्हॉलेंटिअर आयडेंटिफाय असेल, म्हणजे आपण ज्या स्वयंसेवकांची नोंदणी या ॲप्लिकेशनमध्ये केली त्यांची संख्या या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर जेवढे काय आपण असाक्षरांची नोंदणी करू त्यांची संख्या तुम्हाला या ठिकाणी पहा टोटलमध्ये दिसेल. पुढे या ठिकाणी आपण त्यापैकी जे टॅग केले त्यांची संख्या दिसेल आणि जे टॅग करायचे राहतील राहिलेले असतील त्यांची अनटॅग म्हणून या ठिकाणी संख्या दिसणार आहे. हे असाक्षरांची नोंद आहे वरती. त्यानंतर खाली या ठिकाणी जे स्वयंसेवक आपण नोंद ज्यांची नोंदणी केली त्यांची संख्या दिसेल, त्यापैकी टॅग केलेले दिसतील आणि अनटॅग किती आहेत ते या ठिकाणी दिसणार आहेत. आता सुरुवातीला आपण कशा प्रकारे पहा सर्वेचा फॉर्म फिलअप करायचा, म्हणजे आपण ज्या असाक्षरांची निवड करतो, ऑफलाईन असाक्षर निवडले, तसेच स्वयंसेवकांची आपल्याला ऑफलाईन पद्धतीने नियुक्ती करायची आणि त्यानंतर या ॲप्लिकेशन थ्रू ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करायची. आपण असाक्षर आणि स्वयंसेवक या दोघांचीही या ॲप्लिकेशनमध्ये नोंदणी केल्याशिवाय ते टॅग करता येत नाही. तर आपल्याला जे असाक्षर असतील तसे जे स्वयंसेवक आहेत त्या दोघांची नोंदणी करण्यासाठी एकच टॅब आहे, तो म्हणजे पहा सर्वे. तर हा सर्वे टॅब आहे, यावरती आपण पहा क्लिक करायचे. या ठिकाणी जे असाक्षर आहेत त्यांची माहिती फिलअप करायची. या ठिकाणी फॅमिली फॅमिली हेड नेम या ठिकाणी टाकायचं, म्हणजे कुटुंब प्रमुखाचं नाव टाका किंवा जी व्यक्ती स्वतः असाक्षर असेल त्यांचंही नाव टाकलं तरी चालेल. त्यानंतर त्या व्यक्तीचं वडिलांचं किंवा या ठिकाणी पतीचं नाव टाकायचं, त्यानंतर खाली आईचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर खाली पण मार्क ॲज, मार्क ॲजमध्ये आपण ज्या व्यक्तीची माहिती या ठिकाणी फिलअप करतोय किंवा रजिस्ट्रेशन करतोय तर त्याला आपण असाक्षर म्हणून त्याची नोंदणी करायची की स्वयंसेवक म्हणून नोंदणी करायची, यासाठी हा जो मार्क ॲज ऑप्शन आहे तो महत्त्वाचा आहे. असाक्षर म्हणून नोंदणी करायची असेल तर आपण लर्नर हा ऑप्शन चूज करा आणि जर या व्यक्तीची आपल्याला स्वयंसेवक म्हणून नोंदणी करायची असेल तर फिटी हा ऑप्शन आपण पा चूज करायचा आहे. तर लक्षात ठेवा, एकच माहिती असणार आहे, परंतु मार्क ॲज तुम्ही काय करा त्याच्यावरती तो असाक्षर आहे की तो व्हॉलेंटियर आहे अशा प्रकारे त्याची निवड होईल. आपण पा लर्नर करणार तर लर्नर आणि जर स्वयंसेवक असेल तर पा फिटी ऑप्शन चूज करायचा. त्याचा मोबाईल नंबर, एज, वय टाकायचं आहे. त्यानंतर खाली पा जेंडर टाकायचं आहे, तो दिव्यांग आहे का असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्याच्यानंतर खाली आयडेंटिटी टाईप, तर आपण जे असाक्षर किंवा जे स्वयंसेवकांची नेमणूक करणार किंवा रजिस्ट्रेशन करणार तर त्यांचा आपल्याला एक आयडेंटिटी प्रूफ लागणार आहे, म्हणजे वोटर I D, म्हणजे या ठिकाणी एक इलेक्शन कार्ड असेल, स्टुडंट I D card असेल किंवा रेशन कार्ड किंवा प्रिझनर किंवा पासपोर्ट, यापैकी जे त्या व्यक्तीकडे असेल तर ते आपल्या ठिकाणी पा चूज करायचं. पॅन कार्ड असेल, या ठिकाणी आधार कार्ड पा घेतलं जात नाही, आधार कार्ड कोणीही पा टाकू नका किंवा ते टाकायचीच किंवा तो ऑप्शन या ठिकाणी नाही. म्हणजे तुम्हाला एकतर वोटर I D टाकावं लागेल, ration card, student I D card टाकावं लागेल, पॅन कार्ड टाकावं लागेल, यापैकी जो असेल तो ऑप्शन आपण या ठिकाणी चूज करा. पॅन कार्ड टाकलं तर या ठिकाणी त्याचा पॅन नंबर टाकावा लागेल. वोटर I D आपण चूज केलं त्याचा I D number या ठिकाणी टाकायचा. सिलेक्ट कॅटेगरी, यापैकी एक जी कॅटेगरी असेल त्या असाक्षर किंवा स्वयंसेवकाची ती आपण या ठिकाणी टाका. त्याचं प्रोफेशन काय आहे ते आपण या ठिकाणी बघून टाकायचं आहे. जर आपण या ठिकाणी पहा की आपण फिटी म्हणून पा चूज केलं आहे, फिटी म्हणजे व्हॉलेंटियर म्हणून चूज केलं, त्यामुळे त्याचं क्वालिफिकेशन वगैरे आपल्याला पा खाली टाकावं लागतं आहे. या ठिकाणी जे काही क्वालिफिकेशन म्हणजे कॅटेगरी आहे आपण ती चूज करा. त्यानंतर खाली प्रोफेशन जे असेल ते चूज करायचं आहे. त्याचं क्वालिफिकेशन काय आहे तर ते आपण या ठिकाणी चूज करा. आणि व्हॉलेंटियर टीचर टाईप म्हणजे या ठिकाणी कॉलेज स्टुडंट आहे, एन सी सी स्टुडंट आहे, एन सी टी स्टुडंट, नायक आहे, अदर स्कूल स्टुडंट आहे, volunteer of N N S S आहे, यापैकी जो प्रकार असेल त्या स्वयंसेवकाचा तो आपण या ठिकाणी पहा चूज करायचा आहे. त्यानंतर जर या ठिकाणी असाक्षर असेल तर त्यांना खालचे ऑप्शन पहा येत नाहीत. लर्नर म्हणून आपण क्लिक केलं तर एज, जेंडर, दिव्यांग आपण टाईप टाकायचा आहे, कॅटेगरी टाकायची, यापैकी जी कॅटेगरी असेल ती, आणि प्रोफेशन टाईप या ठिकाणी फक्त येणार आहे, बाकीचे खालचे ऑप्शन येणार नाहीत. त्यानंतर आपण जो खाली सेव्हचा ऑप्शन आहे त्यावरती पहा सेव्ह अँड कंटिन्यूचा ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर त्याच कुटुंबामध्ये अजून काही व्यक्ती असतील असाक्षर तर त्या कुटुंबातील व्यक्तींची किंवा कुटुंबामध्येच म्हणजे जर असाक्षराची आपण नोंदणी करतोय आणि त्या कुटुंबामधलाच एखादा स्वयंसेवक म्हणून नेमायचा असेल तर त्याची नोंद करण्यासाठी आपण सेव्ह अँड कंटिन्यू करून पुढचा फॉर्म येईल आणि मग त्याच कुटुंबातील दुसऱ्या व्यक्तीच्या आपण स्वयंसेवक म्हणून पण नोंदणी करू शकतो. एकाच कुटुंबामध्ये जेवढे असाक्षर असतील किंवा एखादा आपण स्वयंसेवक निवडला त्याची नोंद आपण याच्यामध्येच करायची आणि मग आपली नोंदणी किंवा रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर आपण सबमिट सर्वे करायचा, म्हणजे सर्वे आपण सबमिट करायचा. किंवा फक्त त्या कुटुंबामध्ये एकच असाक्षर व्यक्ती असेल तर त्याचीच फक्त आपण नोंद करा आणि या ठिकाणी डायरेक्टली पहा स सर्वे सबमिट करा. किंवा एखादा व्यक्तीची आपल्याला फक्त स्वयंसेवक म्हणून पण नोंदणी करायची असेल तर या फॉर्ममध्ये त्या स्वयंसेवकाचे नाव टाकायचं आणि डायरेक्टली आपण सबमिट सर्वे यावरती पहा क्लिक करायचं. अशा प्रकारे आपण या ठिकाणी स्वयंसेवक आणि जे असाक्षर आहेत त्यांची नोंदणी करायची. नोंदणी केल्यानंतर आपण ज्या असाक्षरांची किंवा स्वयंसेवकांची नोंदणी करतो तर त्यांची नावं या ठिकाणी पहा रिसेंट सर्वेजमध्ये तुम्हाला दिसतील. आता जर जे आपण नावं भरली ते डिलीट करायचे असतील तर आपण पहा डिलीटवरती पहा क्लिक करू शकतो. त्याच्यामध्ये काही बदल करायचा असेल तर आपण हा पेन्सिलचं चिन्ह दिसते त्याच्यावरती क्लिक करायचं, त्याच्यामध्ये आपण योग्य तो बदल करू शकतो, माहिती सेव्ह करू शकतो. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं हे जे असाक्षर आहे, जे स्वयंसेवक आपण नोंदवले तर त्यांना पहा टॅग करायचं, कारण हे Tagging केल्याशिवाय म्हणजे अशा प्रकारे पहा टॅग केल्याशिवाय आपण जे असाक्षरांची किंवा स्वयंसेवकांची नोंद करतो म्हणजे जे असाक्षर असतील तर त्या असाक्षरांची पहा परीक्षा घेतली जात नाही. त्यामुळे पहा Tagging करणं खूप गरजेचं आहे. टॅग करण्यासाठीची प्रोसेस अशी असणार आहे. पहा या ठिकाणी आपण टॅग ऑप्शन दिसतो त्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर जे अनटॅग असतात त्यांची यादी या ठिकाणी दिसते, म्हणजे जे Tagging केलेले असतील त्यांची नावं इथून निघून जातात, जे अनटॅग असतात त्यांची नावं या ठिकाणी दिसतात. आपल्याला ज्यांना टॅग करायचे, तुमच्यासमोर बऱ्याच असाक्षरांची यादी दिसत असेल तर आपल्याला ज्यांना टॅग करायचे त्यांच्या नावावरती आपण क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर आपण ज्या असाक्षरांची माहिती भरलेली आहे तर त्यांचं नाव या ठिकाणी तुम्हाला वरती दिसणार आहे पहा, तर यांना आपल्याला टॅग करायचं आहे. आता खाली व्हॉलेंटियर टीचर दिसतील, या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, विदिन फॅमिली, विदिन फॅमिली हा एक ऑप्शन दिसतो आणि विदिन नेबरहूड म्हणजे या ठिकाणी फॅमिलीमधल्याच एखाद्या स्वयंसेवकाची आपण नेमणूक केलेली असेल तर ती या ठिकाणी दिसेल. म्हणजे आपल्याला फॉर्म फिलअप करत असतानाच त्या घरातली जे काही स्वयंसेवक किंवा असाक्षर असेल त्यांची एकाच फॉर्ममध्ये आपण माहिती भरली की अशा प्रकारे ऑप्शन येतील. आपल्याला या असाक्षराची जे Tagging आहे त्या घरातल्याच व्यक्तीसोबत Tagging स्वयंसेवकासोबत Tagging करायचं असेल तर आपण या ठिकाणी जो वरचा चेक बॉक्स आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आणि खाली जो ऑप्शन आहे जो विदिन फॅमिली मेंबर आहे त्याच्यासोबत आपण तर Tagging करण्यासाठी जो समोरचा चेक बॉक्स आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आणि खाली पा टॅग या ऑप्शनवरती क्लिक केलं की त्यांचं Tagging होईल. आता जर समजा घरातली व्यक्ती स्वयंसेवक नसेल, आपण शेजारची किंवा इतर व्यक्ती ही स्वयंसेवक म्हणून पण नेमली असेल तर आपण विदिन नेबरहूड हा ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. यावरती आपण क्लिक केल्यानंतर खाली आपण जे स्वयंसेवक नेमणार त्यांची यादी दिसेल. यापैकी तुम्हाला ज्याच्याशी या असाक्षराचं Tagging करायचं असेल तर आपण त्या बॉक्ससमोर टिक करा आणि पा टॅग या ऑप्शनला क्लिक केलं की ते असाक्षर आणि स्वयंसेवक यांचं पा Tagging होईल. आता तुमच्या शाळेमध्ये तुम्ही चार पाच सहा सात जेवढे असाक्षर निवडलेले असतील आणि त्या असाक्षरांना शिकवण्यासाठी जे काही तुम्ही स्वयंसेवक निवडलेले असतील त्या स्वयंसेवकांचं Tagging तुम्ही करायचं आहे. म्हणजे एका स्वयंसेवकासोबत तुम्ही दोन तीन व्यक्तींचं असाक्षरांचं Tagging करू शकता किंवा फक्त एका स्वयं असाक्षराचं एकाच स्वयंसेवकासोबत तुम्ही Tagging करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला Tagging करायचं आहे. आता आपल्याला ही जी व्यक्ती आहे ती घरातलीच आहे म्हणून आपण घरातल्या व्यक्तीसोबतच जे स्वयंसेवक आहे तर त्याच्यासोबत Tagging करायचं आहे. अशा प्रकारे आपण क्लिक करायचं आणि पा टॅग या ऑप्शनला क्लिक केलं की सक्सेसफुली टॅगड अशा प्रकारचा मेसेज दिसेल. म्हणजे आपल्याला जे अनटॅग केलेले असाक्षर होते तर त्यांचं Tagging झालं, तसेच जे स्वयंसेवक होतं त्यांचंही Tagging झालं. Tagging झाल्याबरोबरच या ठिकाणी तुम्हाला जे अनटॅगची संख्या आहे ती पण झिरो झिरो झाली. अशा प्रकारे आपल्याला जे असाक्षर आहे त्यांची संख्या आणि जे आपण स्वयंसेवक नेमले त्यांची संख्या, तर यांची जे टोटल जी संख्या आहे आणि जे टोटल टॅग आहे ते अशा प्रकारे दिसेल. म्हणजे आपण जे नोंदणी केलेली असाक्षर असतील आणि जे स्वयंसेवक आहेत त्यांचं Tagging या ठिकाणी पूर्ण झालं. तर अशा पद्धतीने असाक्षर तसेच जे स्वयंसेवक आहेत त्यांच्या सर्वे फॉर्ममधून आपण सुरुवातीला नोंदणी करा आणि नोंदणी केल्यानंतर टॅग हा ऑप्शन यूज करून आपण त्यांचं Tagging करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण Surveyor म्हणून कशा प्रकारे असाक्षरांची तसेच स्वयंसेवकांची नोंदणी करायची ॲप्लिकेशनवरती आणि त्यांना टॅग कशा प्रकारे करायचं त्या संदर्भातील माहिती या छोट्याशा व्हिडिओमधून पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.